नमस्कार. आज आपण महाराष्ट्रातील वाहनांसाठीच्या हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट्स म्हणजे HSRP याबद्दल बोलणार आहोत. असं ऐकलंय की याची अंतिम मुदत परत एकदा वाढवली आहे.
हो, अगदी बरोबर.
तर नेमकं काय आहे हे सगळं प्रकरण आणि आपल्यासाठी काय महत्वाचं आहे, चला पटकन समजून घेऊया.
हो, ही बातमी खरं तर 1 एप्रिल 2019 पूर्वी ज्यांनी वाहनं घेतली आहेत त्या सगळ्या मालकांसाठी खूप महत्वाची आहे. सरकारने आता ही मुदत वाढून 30 नोव्हेंबर 2025 केली आहे.
अच्छा, म्हणजे आता तरी ही नक्की शेवटची तारीख समजायची का? कारण मला आठवतंय याआधी पण तारखा बदलल्या होत्या, बरोबर?
हो, बरोबर आहे. आधी मार्च होती, मग एप्रिल, जून, अगदी 15 ऑगस्ट 2025 पर्यंत पण मुदतवाढ मिळाली होती. पण आता असं दिसतंय की 30 नोव्हेंबर 2025 ही फायनल डेडलाईन असेल. आणि हां, हे लक्षात ठेवायला हवं की 1 एप्रिल 2019 नंतर ज्यांनी गाड्या घेतली आहेत त्यांना तर डीलरकडूनच HSRP मिळते, त्यामुळे त्यांना याची चिंता नाहीये.
अच्छा, आणि समजा म्हणजे विचार करा, कोणी जर 30 नोव्हेंबरपर्यंत HSRP बसवली नाही तर काय होईल? फक्त दंड लागेल की अजून काही?
नाही, फक्त दंड नाहीये. इथेच गोष्ट थोडी गंभीर होते. 30 नोव्हेंबर नंतर जर HSRP नसेल तर ₹1000 दंड तर आहेच.
₹1000.
हो, पण त्याहून महत्वाचं म्हणजे अनेक RTO सेवा त्या मिळणार नाहीत.
अरे बापरे, कोणत्या सेवा? म्हणजे रोजच्या व्यवहारात काय फरक पडू शकतो?
अहो, विचार करा ना, समजा गाडी विकायची आहे पण वाहन ट्रान्सफरच होणार नाही. गाडीवरचं लोन फेडलंय पण ते बँकेचं नाव काढायचंय ना कर्जाचं, म्हणजे हायपोथिकेशन रिमूव्हल, ते करता येणार नाही. RC book हरवलं, डुप्लिकेट कॉपी हवी आहे, मिळणार नाही. थोडक्यात सांगायचं तर HSRP शिवाय RTOमध्ये नोंदणी संबंधित कुठलंही महत्वाचं काम अडकू शकतं.
आणि पोलीस तपासणी?
हो, आणि पोलीस कधीही तपासणी करून दंड लावू शकतात, तो भाग वेगळाच.
बापरे, म्हणजे हे फक्त दंडापुरतं नाहीये, व्यवहारच थांबतील की मग ऐनवेळी काही करायचं म्हटलं तर अडचण होईल. पण मुळात एवढा आग्रह का आहे या HRP साठी? म्हणजे एवढी महत्वाची काय आहे ही प्लेट?
चांगला प्रश्न आहे. बघा, HRPचा मुख्य उद्देश फक्त नंबर प्लेट बदलणं नाहीये, तो आहे सुरक्षा वाढवणं. प्रत्येक प्लेटवर एक खास लेझर कोड असतो, युनिक असतो तो, आणि ही प्लेट टॅम्पर प्रूफ असते, म्हणजे सहजासहजी काढता येत नाही किंवा बदलता येत नाही. यामुळे काय होतं की बनावट नंबर प्लेट्स वापरणं किंवा चोरीच्या गाड्या वापरणं खूप कठीण होतं, जवळपास अशक्यच.
म्हणजे एक प्रकारे वाहनाची ओळख पक्की होते.
अगदी. ही फक्त नंबर प्लेट नाहीये, तर वाहनाचं एक प्रकारचं डिजिटल ओळखपत्रच म्हणा ना. यामुळे चोरीला गेलेली वाहनं शोधणं सोपं होतं, गुन्ह्यांमध्ये वापरलेली वाहनं ट्रॅक करणं सोपं होतं. केंद्र सरकारच्या मोटार वाहन कायद्यानुसार हे अनिवार्य आहे आणि राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने हे महत्त्वाचं पाऊल आहे.
ठीक आहे, म्हणजे सुरक्षेचा मुद्दा महत्वाचा आहे यात, मला आता कळलं. मग ठीक आहे, ज्यांना आता हे बसवायचं आहे त्यांच्यासाठी प्रक्रिया काय आहे? खूप किचकट आहे का?
नाही, प्रक्रिया तशी बरीच सरळ आहे, ऑनलाईन करता येते.
ऑनलाईन?
बर.
हो.
www.bookmyhsrp.com ही अधिकृत वेबसाईट आहे.
तिथे जायचं, अपॉइंटमेंट बुक करायची, गाडीचा RC number आणि इतर माहिती लागेल तिथे.
आणि खर्च किती येतो साधारण?
साधारणपणे म्हणजे दुचाकीसाठी 250 ते 400 रुपये आणि चारचाकीसाठी 400 ते 800 रुपयांपर्यंत शुल्क असू शकतं. थोडं कमी जास्त होऊ शकतं. ऑनलाईन पेमेंट झालं की जवळचं जे अधिकृत सेंटर असेल तिथे अपॉइंटमेंट घ्यायची आणि ठरलेल्या वेळेला जाऊन प्लेट बसवून घ्यायची.
आणि मग पावती देतात का काही?
हो, नक्की. ती पावती खूप महत्वाची आहे. ती जपून ठेवायला हवी. तोच पुरावा आहे की तुम्ही प्लेट बसवली आहे.
बरं, तर श्रोत्यांसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, तर 1 एप्रिल 2019 पूर्वी नोंदणी झालेल्या सर्व वाहनांना HSRP बसवण्यासाठी आता 30 नोव्हेंबर 2025 ही शेवटची तारीख आहे. आणि जर नाही बसवली तर दंड तर आहेच, पण RTOची अनेक महत्त्वाची कामं अडकू शकतात.
अगदी बरोबर. त्यामुळे याकडे फक्त एक नंबर प्लेट म्हणून बघू नका. ही तुमच्या वाहनाच्या सुरक्षेसाठी आणि कायद्याचं पालन करण्यासाठी गरजेची गोष्ट आहे. त्यामुळे वेळेत करून घेतलेलं बरं.
हो, नक्कीच. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय. HSRPमुळे वाहनांना एक युनिक डिजिटल ओळख मिळते, ट्रॅकिंग सोपं होतंय, हे सगळं ठीक आहे. पण भविष्यात हे तंत्रज्ञान फक्त सुरक्षा आणि गुन्हेगारी नियंत्रणापुरतंच मर्यादित राहील की त्याचा वापर अजून पुढे जाऊन डेटा कलेक्शन किंवा इतर प्रकारच्या नियंत्रणासाठी पण होऊ शकेल?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच. तंत्रज्ञानाचा वापर कसा होतो यावर लक्ष ठेवावं लागेल.
बरोबर. तर आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.